54 मीटर रस्त्याचे काम अर्धवट, 10 तारखेपासून वाहतूक सुरू करणार हा आयुक्तांचा दावा दुसऱ्यांदा ठरणार फेल. पहा हा स्पेशल रिपोर्ट. या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क 7447745500.
सोलापूरकर हो नमस्कार. सोलापूर शहरातील दमाणीनगर येथे असलेला 103 वर्षाचा ब्रिज हा 14 डिसेंबर रोजी पाडला जाणार आहे आणि भैया चौकातून दमाणीनगर मार्गे जाणारी वाहतूक ही उद्या मध्यरात्रीपासून बंद केली जाणार आहे आणि त्यासाठी 3 पर्यायी मार्ग सुचवण्यात आले आहेत. त्यामुळे हे पर्यायी मार्ग कसे आहेत हे आपण आज येस न्यूज मराठीच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. सध्या मी उभा आहे सोलापूरच्या छत्रपती संभाजी महाराज चौकात आणि इथूनच सुरू होतो सोलापूर शहराचा सगळ्यात महत्त्वाचा असा 54 मीटर बाह्य वळण रस्ता. या रस्त्याचं काम स्पीडमध्ये सुरू आहे, मात्र हा रस्ता कसा आहे हे या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न. रस्ता क्रमांक 1. सोलापूर शहरातील 54 मीटर रस्ता हा छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरू होतो. तर चला पाहूया आपण हा 54 मीटर रस्ता नेमका आहे तरी कसा. सोलापूर शहरातील अवंतीनगर या रस्त्याला 54 मीटर असं नाव देण्यात आलं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोलापूर शहराचा जो काही डेव्हलपमेंट प्लॅन आहे, आराखडा आहे, त्यामध्ये हा सोलापूर शहरातील हा अवंतीनगरचा 54 मीटर रस्ता. सोलापूर शहरातील 54 मीटर रस्ता आपण पाहत आहोत. आपण सध्या अवंतीनगर या मार्गावरती आहोत. सोलापूर महापालिकेच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये हा 60 मीटर रुंदीचा रस्ता दाखवण्यात आला आहे. त्यानंतर हा 54 मीटर रस्ता करण्याचा ठराव महापालिकेने केला. प्रत्यक्षात Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून जवळपास 25 वर्षापूर्वी हा जो काय आपल्याला रस्ता दिसतोय तो 21 मीटर रुंदीचा करण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून ते अवंतीनगरपर्यंत एवढाच हा रस्ता आहे. प्रत्यक्षात 21 मीटर रुंदीचा एवढाच रस्ता आहे. मात्र आरक्षित जागा ही 54 मीटर असून दुतर्फा असलेल्या जागा महापालिकेच्या अद्याप ताब्यात मिळालेल्या नाहीत. त्यामुळं नाव जरी 54 मीटर रस्त्याचं असलं तरी हा प्रत्यक्ष 21 मीटर रुंदीचा एवढाच रस्ता आहे. अवंतीनगर भागाचा प्रचंड असा विकास झालेला आहे. अनेक सोसायटी या भागात आहेत. अरविंदधाम पोलीस लाईन असेल, पद्मश्री अपार्टमेंट असेल, शिल्पकाया हॉस्पिटल असेल, वसंत विहार असेल, अवंतीनगर अभिमानश्री भाग 1 असेल, अभिमानश्री भाग 2 असेल, अशा खूप मोठ्या वसाहती या भागात आहेत. त्यामुळं हा आरक्षित जागेनुसार 54 मीटर रुंदीचा रस्ता करणं महापालिकेला गरजेचं आहे. सोलापूर शहरातली वाढती लोकसंख्या, सोलापूर शहराचं वाढतं शहरीकरण, वाढत्या वाहनांची संख्या विचार करता हा महामार्ग शहरातील जो बायपास आहे तो 54 मीटर रुंदीचा करणं गरजेचं आहे. मात्र महापालिकेनं अद्याप या 54 मीटर रस्त्याच्या दुतर्फाच्या जागा ताब्यात घेतलेल्या नाहीत. महापालिकेनं सुमारे 20 कोटी रुपये रेल्वे खात्याकडं भरल्यानंतर या रेल्वेच्या माध्यमातून अवंतीनगर या ठिकाणी रेल्वे अंडर ब्रिज करण्यात आला. त्यानंतर गेल्या 8 ते 9 महिन्यापासून रेल्वे अंडर ब्रिजच्या खालचं काम म्हणजे ॲप्रोच रोड करण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. जवळपास 2.5 कोटी रुपये खर्च त्याला करण्यात आला आहे आणि अत्यंत संत गतीने हे काम सुरू होतं. मात्र दमाणीनगरचा ब्रिज पाडला जाणार असल्यानंतर, पाडल्याची तारीख नक्की झाल्यानंतर या ठिकाणच्या कामाला गती आली आहे. सध्या एका बाजूचं काम पूर्ण झालं आहे. महापालिका आयुक्तांनी इथलं काम 6 डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल असं सांगितलं होतं. प्रत्यक्षात आज 7 डिसेंबर आहे, तरीही हे काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे उद्या मध्यरात्रीपासून दमाणीनगरची वाहतूक बंद केल्यानंतर इथनं वाहतूक सुरू होणार नाही हे नक्की. त्याला आणखी किती दिवस लागतात हे महापालिका प्रशासनच सांगेल. रेल्वे ट्रॅकच्या अलीकडं जे मुक्ताई मंदिर आहे तिथून पुढं हा 54 मीटर रस्ता जो प्रत्यक्षात 21 मीटर महापालिकेनं विकसित केला आहे, तिथलं दृश्य आपण पाहतोय येस न्यूज मराठीच्या माध्यमातून. या भागात राजेश कोटे नगर असेल, त्याच पद्धतीनं जानकर नगर असेल आणि इथून पुढं हा रस्ता CNX हॉस्पिटलपर्यंत जातो. याच ठिकाणी जे आपल्याला समोर दिसते दोन्ही बाजूनी मातीची ढिगारे, या ठिकाणी जवळपास 100 ते 150 झोपड्या होत्या आणि त्याचा कोर्ट मॅटर किंवा ते बऱ्याच वर्षापासून या न्यायालयीन लढ्याच्या प्रक्रियेतून हा रस्ता मोकळा झाला आणि त्याच्यानंतर गेल्या 2 ते 3 महिन्यापासून पुन्हा जवळपास 150 मीटरचं काम करण्यासाठी सोलापूर महापालिकेनं 1.5 कोटी रुपयाचं टेंडर काढून हे काम दिलेलं आहे. त्या ठिकाणचं देखील काम हे अजूनही सुरू आहे. हे संपायला देखील अजून वेळ लागेल. त्यामुळं 54 मीटर रस्त्यावरनं वाहतूक कधी सुरू होणार हे अजून तरी व्यवस्थित पद्धतीनं दिसत नाही किंवा काहीही सांगता येणार नाही. सोलापूर महापालिका आयुक्तांचं टार्गेट मात्र 10 डिसेंबरपासून या मार्गावरून वाहतूक सुरू करणं असं आहे. मात्र सध्या तरी इथल्या कामाची परिस्थिती बघता आणि अजून जे काही काम अर्धवट आहे ते पाहता इथून हे काम आणि इथून ह्या काम पूर्ण 10 डिसेंबरपर्यंत होणार नाही असं दिसतंय. आणि 10 डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण होणार नसल्यामुळं वाहतुकीची खूप मोठा अडथळा या मार्गावरून होईल. 54 मीटर रस्त्यावरून वाहतूक कधी सुरू होईल हे सांगता येत नाही. 54 मीटर रस्त्यावरती अवंतीनगर येथे असलेला रेल्वे अंडर ब्रिज आणि त्यानंतर जानकरनगर या ठिकाणी सुरू असलेलं जवळपास 150 मीटरचं रस्त्याचं काम हे कधी संपेल त्यानंतरच या 54 मीटर रस्त्यावरून वाहतूक सुरू होईल. 54 मीटर रस्ता जो अवंतीनगर आणि त्यापुढे जानकरनगरवरून पुढे आपल्या मंगळवेढा रोडला जॉईन होतो त्या ठिकाणचं दृश्य आपण पाहतोय. हा जो रस्ता आहे तो जवळपास 8 ते 10 वर्षापूर्वी झालेला आहे. त्यामुळं रेल्वे अंडरब्रिज जो 18 कोटी रुपये खर्च करून सोलापूर महापालिकेनं रेल्वेच्या माध्यमातून बांधला, तसेच त्यालाही 2 वर्ष झाली आणि त्याच्यानंतर जो रेल्वे अंडरब्रिजच्या खालचा ॲप्रोच रोड आहे त्याला जवळपास 2.5 कोटी रुपयाचा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मिळाला. त्याचंही काम रडत खडत पद्धतीनं गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. हे काम होऊन समोरचा जो आपण रस्ता दिसतोय हा हे काम होऊन जवळपास 7 ते 8 वर्षाचा कालावधी लोटला आहे. त्यामुळं रेल्वे अंडरब्रिज, रेल्वे अंडरब्रिजच्या खालचा ॲप्रोच रोड आणि जानकरनगर येथील 150 मीटरचं काम करण्यासाठी सोलापूर महापालिकेला जवळपास 8 ते 10 वर्षाचा कालावधी लागला. हाच तो 54 मीटरचा रस्ता जो छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सुरू होतो, अवंतीनगर मार्गे रेल्वे अंडरब्रिजच्या मार्गे जानकरनगरवरून हा रस्ता सोलापूर मंगळवेढा या रस्त्याला CNS hospital या ठिकाणी हा रस्ता जॉईन होतो. त्यामुळे इथला जरी रस्ता हा बायपास लवकरात लवकर पूर्ण झाला तरच 54 मीटर रस्त्यावरून वाहतूक सुरू होईल आणि दमाणीनगर येथील रेल्वे ब्रिज पाडल्यानंतर जो काही लोकांना पर्यायी मार्ग मिळेल तो इथून मिळणार आहे. यापुढं सलगर वस्ती असेल किंवा तो RTO office असेल, असा हा 54 मीटर रस्ता पूर्ण पुढे जातो. मात्र तो देखील भूसंपादनाअभावी रस्ता रखडला आहे. तुर्तास छत्रपती संभाजी महाराज चौकापासून एक पर्यायी मार्ग म्हणून मंगळवेढा रोडपर्यंत हा जॉईन रस्ता CNS हॉस्पिटलपर्यंत होणार आहे. तो येत्या 7-8 दिवसात सुरू होईल असं महापालिकेचं म्हणणं आहे. पाहूया आपण हा रस्ता कधी सुरू होतोय तो.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77843 800.